निर्मळाच्या पाठीशी हाकेची खंबीर साथ, तरीही माधव निर्मळांचा पराभव का? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. ओबीसी आरक्षण बचाव नेते लक्ष्मण हाके यांनी आपण ओबीसीचे नेते अनेक ठिकाणी विजय करणार असल्याचे जाहीर केल्यानंतर माधव निर्मळ यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले होते. माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये माधव निर्मळ यांनी देखील उडी घेतली होती, परंतु निर्मळ यांचा ह्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. निवडणुकीच्या अगोदर माजलगावचा जो भावी आमदार आहे तो ओबीसीचाच असणार असल्याचे देखील एका कार्यक्रमामध्ये लक्ष्मण हाके यांनी सांगितले होते. परंतु निवडणुकीच्या दरम्यान लक्ष्मण हाके यांनी महादेव निर्मळ यांना विजय करण्यासाठी कुठलेच प्रयत्न न केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. ओबीसी मतदार माधव निर्मळ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असतानाच ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत माजलगाव मतदारसंघामध्ये झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्यामध्ये ओबीसी मतदारांचा कुठंतरी दोन गट निर्माण झाल्यामुळे माधव निर्मळ यांचा देखील पराभव झाल्याचे ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. परंतु लक्ष्मण हाके यांनी माधव निर्मळ यांना विजय करण्यासाठी का पाठबळ दिलं नाही अशी देखील चर्चा आता माजलगाव मतदारसंघामध्ये हळूहळू होताना पाहण्यास मिळत आहे. ज्या ओबीसी मतदाराला वाटत होते की माजलगावचा भावी आमदार हा आपला ओबीसीचाच झाला पाहिजे, परंतु ह्या ठिकाणी चित्र काहीसं वेगळंच आपल्याला पाहण्यास मिळत असून अजित पवार गटाचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके हे पुन्हा एकदा माजलगाव विधानसभेचे आमदार म्हणून विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहेत. माधव निर्मळ यांच्या पाठीशी एक गट्टा ओबीसी मतदान उभा राहत असतानाच अचानक मताचं विभाजन होऊन माधव निर्मळ यांचा पराभव झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. निवडणुकीच्या काळामध्ये लक्ष्मण हाके यांनी माधव निर्मळ यांना विजय करण्यासाठी काही जर हालचाली केल्या असत्या तर माधव निर्मळ यांचा विजय निश्चित झाला असता असं देखील आता बोललं जात आहे. परंतु ह्या निवडणुकीच्या अगोदर लक्ष्मण हाके यांनी माधव निर्मळ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचे काहीसे चित्र आपल्याला पाहण्यास मिळाले होते. परंतु निवडणुकीच्या काळामध्ये या लक्ष्मण हाके यांनी जर महादेव निर्मळ यांना पाठिंबा दिला असता तर महादेव निर्मळ यांचा विजय निश्चित झाला असता असं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.